नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 15 डिसेंबर 2023. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू, जात 2189. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले 2200 रुपये, किमान दर आले 2200 रुपये आणि सरासरी दर आलेले आहेत 2200 रुपये. तर पुढील पीक आहे जवस, जात आहे लोकल. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले 4000 रुपये, किमान दर आले 4000 रुपये आणि सरासरी दर आले 4000 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले 5002 रुपये, किमान दर आले 3200 रुपये आणि सरासरी दर आले 4194 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले 8951 रुपये, किमान दर आले 6551 रुपये आणि सरासरी दर आले 8019 रुपये. तर पुढील पीक आहे मका, जात आहे लोकल. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले 2051 रुपये, किमान दर आले 2051 रुपये आणि सरासरी दर आले 2051 रुपये. तर पुढील पीक आहे मूग, जात आहे हिरवा. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले 6500 रुपये, किमान दर आले 6500 रुपये आणि सरासरी दर आलेले 6500 रुपये. तर पुढील पीक आहे साळ, जात आहे ए ग्रेड. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले 801 रुपया, किमान दर आले 801 रुपया आणि सरासरी दर आले 801 रुपया. पुढील पीक आहे सूर्यफूल, जात आहे लोकल. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले 3500 रुपये, किमान दर आले 3500 रुपये आणि सरासरी दर आले 3500 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले 4963 रुपये, किमान दर आले 4401 रुपया आणि सरासरी दर आले 4902 रुपये. पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल. प्रमाण क्विंटलमध्ये कमाल दर आले 5201 रुपया, किमान दर राहिले 4651 रुपये आणि सरासरी दर राहिले 4884 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.